आज आपण या व्हिडिओमध्ये मराठीचं मागणी पत्र बघणार आहोत. तर पत्राचा विषय काय आहे? बहिणीच्या वाढदिवसाच्या सजावटीसाठी सामानाची मागणी करणारे पत्र हॅप्पी गॅलेक्सीच्या दुकानदाराला लिहा. म्हणजे माझ्या बहिणीचा वाढदिवस आहे आणि त्याला मला डेकोरेशन करायचं आहे, म्हणून मला एका दुकानदाराला पत्र लिहायचं आहे. सो त्या दुकानदाराचं किंवा त्याच्या दुकानाचं नाव काय तर हॅप्पी गॅलेक्सी. सो आता पहिल्यांदा लिहिताना काय लिहायचं आहे तर दिनांक, ज्या दिवशी तुम्ही पत्र लिहिणार आहात दुकानदाराला त्या दिवशीची डेट आठ एप्रिल दोन हजार पंचवीस. प्रति कोणाला पत्र लिहितोय आपण? माननीय दुकानदार. सो दुकानदार कोणता आहे तर हॅपी गॅलेक्सी स्टोअरचा. हे कुठे आहे तर सातारा. आणि इथे आपल्याला सिक्स डिजिटचा एक barcode sorry pin code number लिहायचा आहे. त्याच्यानंतर विषय लिहायचा आहे. तर विषय काय आहे? वाढदिवसाच्या सजावटीसाठी सामानाची मागणी करणारे पत्र. म्हणजे माझ्या बहिणीचा वाढदिवस आहे आणि त्याच्यासाठी मला डेकोरेशन करण्यासाठी सामान हवं आहे. आता त्याच्यानंतर आपण लिहायचं आहे महोदय. महोदय काय लिहिलेलं आहे तर तिथे एखादा जेंट्स असेल सो महोदय, आणि जर तिथे एखादी लेडीज असेल तर तिथे येणार आहे महोदया. आता पत्राला सुरुवात करायची आहे. पॅराग्राफ करून लिहायचं आहे. आता आपलं नाव कोण आहे मी, तर मी गीतांजली राणे. आता जी इथे तुमचं नाव येणार, मी कोण आहे तर माझं नाव येणार. मोती चौक, मी कुठे राहते तर मोती चौक आणि सातारा येथून हे पत्र लिहित आहे. सो इथे आपला ॲड्रेस येणार आहे, आपलं नाव येणार आहे आणि दुकानदाराला लिहायचं आहे माझ्या बहिणीचा वाढदिवस एकोणतीस एप्रिल या तारखेला आहे. आता पत्र किती तारखेला लिहिले तर आठ एप्रिलला लिहिलेलं आहे आणि वाढदिवस किती तारखेला आहे तर एकोणतीस म्हणजे ट्वेंटी नाईन एप्रिलला आहे. तिच्या वाढदिवसाच्या सजावटीसाठी मला काही सामानाची गरज आहे. म्हणजे मला तिचा वाढदिवस, तिचा बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे आणि मला थोडं काही जे काय आहे त्या सामानाची गरज आहे. त्या सामानाची यादी खाली दिलेली आहे. सो मला काय काय हवं आहे तर त्याचे नावं आणि त्याची यादी, त्याची लिस्ट मी खाली दिलेली आहे. आता वस्तूचं नाव सांगायचं आहे आणि नग म्हणजे किती क्वांटिटीमध्ये आपल्याला हवं आहे ते सांगायचं आहे. आता काय काय वस्तू आपल्याला हव्या आहेत तर पहिलं आहे रंगीत फुगे, म्हणजेच आपल्याला कलरवाले बलून्स हवे आहेत. सो ते किती हवे आहेत, किती क्वांटिटी हवी आहे त्याची, तर दोन पॉकेट हवे आहेत. टोप्या म्हणजे ज्या बर्थडेच्या वेळेस घातल्या जातात त्या टोप्या, सो त्या किती हव्यात तर एक डझन म्हणजे वन डझन त्या हव्या आहेत. रिबीन हव्या आहेत, त्या किती पाहिजे तर एक पाकिट हवं आहे. त्यानंतर आहे मेणबत्ती. सो मेणबत्त्या किती पाहिजेत तर दोन पॉकेट हवे आहेत. रंगपेट्या म्हणजे आम्हाला रिटर्न गिफ्ट द्यायचं आहे, कलर बॉक्स द्यायचे आहेत तर आपल्याला रंगपेट्या हव्यात एक डझन. आता आपली सामानाची यादी झालेली आहे, म्हणजे जी काही लिस्ट होती ती सांगितलेली आहे. त्याच्यानंतर खाली लिहायचं आहे वरील यादीनुसार सामान एकवीस एप्रिलपर्यंत खाली दिलेल्या पत्त्यावर पोहोचविण्याची व्यवस्था करावी. आता आम्हाला हे सामान कधी हवं आहे तर ट्वेंटी वन एप्रिलपर्यंत हे जे सामान आहे हे खालील आमचा जो ॲड्रेस दिलेला आहे त्याच्यावरती तुम्ही पोहोच पोहोचतं करावं किंवा आम्हा डि आम्हाला डिलिव्हर करावं.
सामान मिळताच त्याचे बिल दिले जाईल आणि ज्यावेळेस ते सामान आमच्या घरी पोहोचणार आहे त्यावेळेस जे काही बिल झालेलं असेल, जे काही त्याचे पैसे झालेले असतील ते तुम्हाला दिले जातील. आपली विश्वासू ही कोण आहे तर गीतांजली राणे. आपण पत्र लिहितोय ना म्हणून. कुठे राहते तर मोती चौक आणि सातारा. त्यानंतर खाली लिफाफा कंपल्सरी असतो, सो तिकीट लावायचं आहे. प्रति, प्रति म्हणजे कोण, कोणाला पत्र लिहितोय तो असतो प्रति. सो माननीय दुकानदार, हॅप्पी गॅलेक्सी स्टोअर, सातारा आणि त्याच्यानंतर जो काही बारकोड आहे, सॉरी पिनकोड आहे तो लिहायचा आहे. त्याच्यानंतर प्रेक्षक, प्रेक्षक म्हणजे आपण असतो जो पत्र लिहिणार आहे. गीतांजली राणे, मोती चौक, सातारा आणि जो काय आहे तो पिनकोड टाकायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे मागणी पत्र कंप्लीट करायचं आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.